नमस्कार, मी रमाकांत हजगुडे. सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणारं चॅनल समय संघर्ष न्यूज मध्ये स्वागत आहे. बातमी आहे मराठा आरक्षण लढ्याची. अंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटील उपोषणाला बसले आहेत. त्यांचा आज आठवा दिवस आहे. त्यांची प्रकृती खालावत चाललेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील मराठा समाज, मराठा कार्यकर्ते आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत. त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील तेर येथे मराठा आंदोलक तानाजी पिंपळे हे काल छत्रपती शिवाजी महाराजांचे पूजन करून आमरण उपोषण करायला बसले आहेत. त्यांची काल ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरनी प्राथमिक तपासणी केली आणि याच वेळी लातूर जिल्ह्यातील बल्लाळनाथ चिंचोली येथील मराठा सेवक, मराठा आंदोलक अभय पाटील आणि इतर त्यांचे सहकारी तेर मार्गे तुळजापूरला देवीच्या दर्शनासाठी जात असताना त्यांनी तानाजी पिंपळे यांच्या उपोषण स्थळास भेट देऊन त्यांच्याशी चर्चा केली. तसेच तानाजी पिंपळे यांना पाठिंबा दर्शवला आणि शुभेच्छा दिल्या. समय संघर्ष न्यूज अशा नेहमीच नवीन नवीन अपडेट दाखवत असतं आणि अशा नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी अभय पाटील, चिंचोली बळनाथ येथील रहिवासी आहे. आम्ही तुळजापूरला जात असताना पिंपळे साहेबांचं आमरण उपोषण बघून आमची गाडी थांबवून त्यांना समर्थन देण्यासाठी इथं थांबलेलो आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व मंडळींनी येऊन साहेबांना पाठिंबा जाहीर करावा ही आमची विनंती आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
तुम्ही
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
मराठा संघर्ष योद्धा सन्माननीय मनोज जरांगे पाटील साहेब हे आंतरवाली या ठिकाणी उपोषणात बसले आहेत. त्यांची परिस्थिती, शारीरिक परिस्थिती खूप खालावलेली आहे, ती आम्हाला बघवत नाहीये. जर आम्हाला त्यांना चार्ज करायचं असेल, त्यांना आपल्याला कुठेतरी धाडस निर्माण करायचं असेल त्यांच्यामध्ये, तर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुका, प्रत्येक जिल्हा, प्रत्येक गाव या ठिकाणी आपल्या समस्त मराठा बांधवांनी साखळी उपोषण असेल किंवा आमरण उपोषण असेल, कोणत्याही प्रकारचं उपोषण असेल, अशी उपोषणं करून सरकारच्या नाकी नऊ आणून सन्माननीय जरांगे पाटील साहेब यांच्या मागण्या मान्य करायला लावून त्यांचं उपोषण सोडवण्याचा आपल्या सगळ्यांनी एक निर्णय घेतला पाहिजे. आणि मी या माध्यमातून तुम्ही चिंचोली बनाळा लातूर जिल्ह्यातील कार्यकर्ते, तुम्ही मोठ्या प्रमाणात उपोषण केलेलं आहे, तुम्ही आणखीन उपोषण करणार आहेत, तर ह्या उपोषणाची धग वाढवा, जेणेकरून आपल्या राजाला न्याय मिळेल आणि आपल्या राजाच्या माध्यमातून आपल्या समस्त मराठा समाजाला न्याय मिळेल.
चिंचोली. एक मराठा तुमचं आमचं नातं काय?
लाख मराठा, जय जिजाऊ जय शिवराय.
माननीय श्री जरांगे पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.